नमस्कार मंडळी, आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मसालादार वऱ्हाडी पद्धतीने बनवली जाणारी कोफ्ता करी. तर आपल्याकडे जेव्हा पाहुणे येतात तेव्हा आपल्याला वाटतं की काहीतरी चटकदार आणि चमचमीत असं बनवावं, जेणेकरून ते खाऊन पाहुण्यांचं मन तृप्त होईल. शेवटी अतिथी देवो भव. पण काय बनवावं हा प्रश्न नेहमी सगळ्यांनाच पडतो. तुम्हाला पडतो का? मला सुद्धा पडतो. तर खास तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे झणझणीत चमचमीत मसालादार कोफ्ता करी. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण बघून घेऊया. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, तीळ आणि हळद, त्यानंतर कांदा, टोमॅटो नाही, सॉरी टोमॅटो नाही, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, तेल आणि सगळ्यात महत्त्वाचं दुधी भोपळा. तर इथे मी दुधी भोपळ्यापासून कोफ्ते बनवणार आहे. पाहिजे असल्यास तुम्ही कुठल्या पण भाज्या टाकू शकता ज्या तुम्हाला आवडतात त्या. तर इथे मी दुधी भोपळा घेतला एकदम असा कोवळा आणि ते दोन्ही साईडनं कट करून घेते आणि अशा पद्धतीने किसून घेणार आहे. बघू शकता असं किस करायचं आहे आपल्याला. आणि हा दुधी भोपळ्याचे कोफ्ते तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, मुलांना डब्यात देऊ शकता. मुलं सहसा दुधी भोपळा खात नाही, ती भाजी खात नाही, त्यामुळं त्यांना खूप आवडेल. एकदा तुम्ही नक्की त्यांना देऊन बघा, ओळखूसुद्धा येणार नाही त्यांना. तर या पद्धतीने मी ते पिळून घेणार आहे, त्यातलं पाणी सगळं काढून घेणार आहे कोफ्त्यामधलं. तर आता मी कोफ्त्यामध्ये किस केलेला आहे, त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं बेसन पीठ टाकून घेते. खूप नाही टाकायचंच, नाही तर बेसन बेसन लागते. त्यामध्ये तीळ टाकलेले आहे मी, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, जिरे, धने पावडर, हळद. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यात लसूण आणि आलं टाकून याची पेस्ट तयार करणार आहे. ती सुद्धा मी त्या कोफ्त्यामध्ये टाकणार आहे, बघू शकता. आणि थोडंसं लाल मिरची पावडर एकजीव करून घेते. यात आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, त्यालाच पाणी सुटतं छान. आणि छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर ते कोफ्ते तळण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून तेल टाकून गरम करून घेणार आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ छान. तर इथं रेडी आहे. आता थोडे थोडेच भाग तोडून त्याचे गोळे करून घेणार आहे. हातावरच मी घेते करून. अशा पद्धतीने गोल गोल गोळा करायचा आपल्याला.
हे बघू शकता. तर इथे माझे सगळे गोळे करून झालेले आहे कोफ्ते. आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे, कढईमध्ये टाकून घेते आणि मंद आचेवर तळून घेते. तर बघू शकता अशा पद्धतीने टाकून घेतले. एक बाजू पलटून झालेली आहे, एक बाजू शिजलेली आहे, दुसऱ्या बाजूने पलटून घेते. खूप करपेपर्यंत सुद्धा आपल्याला तळायचं नाही आहे, फक्त रंग बदलला की काढून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरच तळायचं आहे. तर बघू शकता कोफ्ता शिजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. तर या पद्धतीने मी अजून सगळे कोफ्ते तळून घेणार आहे. तर आता कोफ्ते तयार आहे. तसे आता ग्रेव्ही करण्यासाठी आपण लागणारा कांदा भाजून घेऊया. इथे तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये कांदा, त्यानंतर आलं लसूण, थोडी मिरची आणि तेल टाकून परतून घेते. त्यामध्ये थोडा खोबरा किस टाकून घेते आणि पुन्हा परतून घेते. बघू शकता परतत आलेला आहे, होत आलेला आहे आपला कांदा, कलरसुद्धा बदललेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि याची पेस्ट वाटून घेणार आहे मी. बघू शकता या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडं तेल टाकून घेते. तेल गरम झालं की वाटण टाकून घेऊया, मिक्सरला वाटलेलं, आणि परतून घेऊया. खूप छान लागते ही भाजी आणि झटपट तयार होते. नक्की एकदा करून बघा. तर आता यामध्ये मी धने पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा फिरवून घेते छान आणि थोडं पाणी टाकून घेते थोडं आणि प्लेट ठेवून शिजू देते. तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे आपल्याला. प्लेट ठेवून घेते. बघू शकता कसं साईडनं तेल सुटायला लागलेलं आहे. पुन्हा फिरवून घेऊया आणि यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेऊया. इथे गरमच पाणी टाकलेलं आहे मी. गरम पाण्यामुळे भाजीला चवही छान येते आणि तर्री पण येते मस्त. तर फिरवून घेऊया आणि उकळी काढून घेऊया. उकळी आलेली आहे बघू शकता. आता यामध्ये कोफ्ते टाकून घेते.
बघू शकता, जेव्हा जेवायचं असेल तेव्हाच त्यामध्ये कोफ्ते टाकावे, नाहीतर कोफ्ते तुटून जातात. तर इथे मसालेदार कोफ्ता करी तयार आहे. बघू शकता किती छान दिसते. तर कोफ्ता करी ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची मनस्वी आभारी आहे. आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.